ऐन उन्हाळ्यात नगर शहरासह उपनगरांमध्ये विजेचा लपंडाव सुरू आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक वीज पुरवठा खंडित केला जात असून तासनतास तो पूर्ववत सुरू केला जात नसल्याने नागरिक त्रस्त आहेत. याबाबत महावितरणच्या कार्यालयात किंवा अधिकाऱ्यांच्या मोबाईलवर फोन केल्यानंतर कोणताही प्रतिसाद मिळत नाही. याबाबत महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेत शहरातील वीज पुरवठा सुरळीत सुरू ठेवावा अशी मागणी करण्यात येत आहे. अन्यथा महावितरण कार्यालयात आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. मागील एक महिन्यापासून खंडित आणि कमी दाबाने विद्युत पुरवठा होत आहे. त्यामुळे त्रासलेल्या नागरिकांनी सुरळीतपणे विद्युत पुरवठा करण्याच्या मागणीचे निवेदन महावितरणचे कार्यकारी अभियंता यांना दिले. शहरातील काटवन खंडोबा रोड आणि गाझीनगर भागातील विद्युत पुरवठ्याच्या बाबतीत या समस्या असून एक महिन्यापासून दररोज सकाळी लाईट जाणे किंवा विद्युत पुरवठा कमी दाबाने होणे अशा समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. दररोज हा प्रकार सुरू असून या भागातील संबंधित कर्मचारी वर्गाला सांगून देखील या प्रश्नाची सोडवणूक करण्यात आलेली नाही. त्यामुळे संबंधित महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सदर प्रश्न सोडवण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना कराव्यात, अन्यथा महावितरण कार्यालयात येऊन आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे अशोक शिंदे, बिलाल बागवान, रेश्मा बागवान, शाहीन शेख, समीना शेख, कादर सय्यद, हसीना शेख, खलील शेख आदींनी दिला.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.